घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी निमित्त मोठ्या उत्साहात गुरु शिष्य स्मारक येथे अभिवादनासह विविध कार्यक्रम झाले संपन्न. नेर या गावी वार्ड क्रमांक पाच व सहाचे जनता जनार्दन पॅनलचे सर्व उमेदवारांना विजय करा असे केले आवाहन. श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी उत्सव राजवाडा बँकेसमोरील गुरु शिष्य स्मारक येथे अभिवादनासह विविध सामाजिक उपक्रम राबवून प्रतिमेचे पूजापाठ व आरतीही करण्यात आली. गत दिवसापासून विविध प्रबोधनावर सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले. कोरोना व्हायरस व संरक्षण या विषयावर आधारित रांगोळी स्पर्धा तर महारक्तदान शिबिर आयोजित केले होते. कोरोना महामारीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सव साजरा करण्या अगोदर भव्य रक्तदान शिबिरही घेण्यात आले होते. या शिबिरात तेली समाजासह इतर समाजातील एकशे साठ दात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कोरोना व्हायरस या विषयावर रांगोळी स्पर्धेत विजेत्यांना आज मान्यवरांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. रांगोळी स्पर्धेतील सत्कारार्थी विजेते आरती बोरसे, रुपाली महाले, शोभना बागुल, वैशाली चौधरी या विजय स्पर्धकांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते केले. संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथी अभिवादन करताना प्रथम महापौर भगवान बापूजी करंकाड, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, प्राध्यापक शरद पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी, रमेश श्रीखंडे, महेश मिस्त्री, डॉक्टर सुशील महाजन, हेमंत साळुंके, मनोज मोरे, मोहन नवले, महापौर चंद्रकांत सोनार, सभापती सुनील बैसाने, संजय वाल्हे, रणजित भोसले, बटू चौधरी, सुनील चौधरी, एकनाथ चौधरी, प्रकाश महाले आदी मान्यवर आदी मान्यवर समाज बांधवांची उपस्थिती होती. आज रात्री वरखेडी येथे पुण्यतिथी निमित्त चंद्रकांत महाराज आर- आर्तेकर यांचे कीर्तन संपन्न होणार आहे.
येत्या पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी होणाऱ्या नेर ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत वार्ड क्रमांक पाच मधून जनता जनार्दन पॅनलचे अधिकृत उमेदवार निवडणूक लढवित आहेत. त्याकरिता आपण सर्वांनी पंधरा तारखेला जनता जनार्दनचे सर्व उमेदवारांना मतदान करावे असे आवाहनही करण्यात आले. दिलेला शब्द पाळतो, दिलेला वचनाला जागतो. तुम्ही मत द्या, आम्ही विकासाचा विश्वास देतो. जनता जनार्दन पॅनलचे वार्ड क्रमांक सहाचे अधिकृत उमेदवार अमृत सागर राजधर बाबूलाल गोटू भाऊ यांची निशाणी सिलेंडर, पिंपळस फुलाबाई नत्तू यांची निशाणी रिक्षा, तसेच वार्ड क्रमांक पाचचे अधिकृत उमेदवार तांबोली जाकीर गुलाब यांची निशाणी सिटी, पाटील सोनवणे लीलाबाई गोकुळ यांची निशाणी छत्री, चव्हाण कलाबाई दयाराम यांची निशाणी सिलेंडर या जनता जनार्दन पॅनलचे सर्व उमेदवार यांना निवडून द्यावे. विकासाची कामे जी झाली नाही ती कामे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. डबू सेठ यांच्या काळी बरेच आदिवासी बांधवांना घरे बांधून दिली होती, ती तशीच आहेत. शासनाच्या कोणत्याही सुविधा आम्हाला मिळाल्या नाही अशी खंत मतदारांनी व्यक्त केली. मतदारांनी जागृत होऊन जनता जनार्दन पॅनलच्या पॅनललाच यावेळी विजय करावे असेही आवाहन उमेदवारांतर्फे करण्यात आले. यावेळी उमेदवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही लोकांच्या खरं न्याय देण्यासाठीचे सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे, गावात एवढा भ्रष्टाचार पूर्ण महाराष्ट्रात नसेल आणि या सरपंचाने एवढा भ्रष्टाचार करून गावाला वेठीस धरलेलं आहे. ही जी लढाई आहे ही धनविरुद्ध जन जन म्हणजे धन जन धन विरुद्ध जनशक्ती, म्हणजे जनता ही आता त्याच्या विरोधात आहे हे पक्क आहे, पण शेवटी शेवटी तो पैशांवर राजकारण करून जातो.
कडे बघू नका, लोकांच्या भूलथापायला जाऊ नका, जाती समाज धर्म हे बघू नका. फक्त गेले दहा वर्षापासून तुम्हाला झालेला त्रास, तुमचे खाल्लेले पैसे आणि तुम्हाला झालेली हुकुमशाही, दडपशाही याला आजच उत्तर आहे. तुम्ही काल पंधरा तारीख नंतर हे बोलू शकत नाही. पंधरा तारीखला बटन दाबणं म्हणजे तुमची आझादी आहे, तुमची ताकद आहे आणि तुम्हाला जी का मान तुमची जी खाली खाली गेलेली आहे ती मानाला तुम्ही वर करू शकतात. हीच तुमची ताकद आहे. पंधरा तारखेला लक्षात ठेवा आणि एकदम शांत चित्तेने मतदान करा.
पंचायती सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. ही निवडणूक जशी जाहीर झाली तशी आम्ही सर्व या गावातील, हे गाव तालुक्यामध्ये सर्वात मोठं गाव आहे, पस्तीस ते चाळीस आहे ना, चाळीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. तर आम्ही ठरवलं तरुण आणि ज्येष्ठ, ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि तरुण हा वर्ग जमून सर्व अठ्ठेचाळीस जातींच्या लोकांना घेऊन आम्ही हे पॅनल उभं केलेलं आहे, जनता जनार्दन पॅनल. हे बघा, मी जनतेला एकच आवाहन करतोय, ह्या देशामध्ये शेळी मेंढीची विक्री होती, हां, शेळी मेंढीची विक्री, गाई ढोराची किंमत होते. जर माणसाची जर किंमत होत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव नाही, दुर्दैव नाही.
आपली हे मत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मताचा जो अधिकार दिलेला आहे, हा अधिकार आज आपण आपलं मत योग्य माणसाला जात आहे का नाही याच्यावर विचार चिंतन मंथन करून आपण योग्य माणसाला निवडून द्यायचं आहे. त्याच्यासाठी आज आपण मागच्या पा दहा वर्ष जरी गेलो तर दहा वर्षामध्ये काय कारोबार चाललेला आहे हे सर्व आपल्या डोळ्याला दिसतंय. आणि या गावामध्ये ज्या लोकांनी सत्ता भोगली, दडपशाही, हुकुमशाही, सरदारशाही, निजामशाही, म्हणजे उदाहरणार्थ आता आप्पा बोलले, उपसरपंच असताना देखील जो माणूस आवाज उचलतो त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असे जर लोक करत असेल तर निश्चितच या गावाने त्या लोकांना धडा शिकवला पाहिजे, एवढीच विनंती करतो आम्ही.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.